जय महाराष्ट्र मित्रांनो, वसई विरार महापालिकेचा ग्राउंड रिपोर्ट Opinion Poll आपण घेऊन आलो आहे. गेल्या महिनाभरात झालेला हा ग्राउंड रिपोर्ट. वसई विरार महापालिकेत एकूण एकशे पंधरा जागा असून कोणत्या पक्षाला मिळणार सर्वाधिक जागा व कोणत्या पक्षाचा होणार महापौर? मागील महापालिका निवडणुकीत हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीने एकशे सहा जागा जिंकून विजय मिळवला. आगामी वसई विरार महापालिकेत बहुजन विकास आघाडी आपली सत्ता राखेल का, बघूया सविस्तर. वसई विरार महापालिकेत दोन जागी अपक्ष उमेदवार निवडून येतील असा अंदाज या सर्वेतून दिसतोय. त्यानंतर आहे राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचे देखील दोन जागी नगरसेवक विजयी होतील. राष्ट्रवादी अजित पवार गट यांना वसई विरार महापालिकेत तीन जागी यश मिळताना या सर्वेतून दिसतंय. काँग्रेस काँग्रेसचे चार जागी नगरसेवक निवडून येतील. शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला चार जागी यश मिळताना या सर्वेतून दिसतंय. त्यानंतर आहे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष यांच्या पाच जागा निवडून येतील. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांना आठ जागी यश मिळताना या सर्वेतून दिसतंय. पुढचा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष. भाजपचे सव्वीस जागी नगरसेवक निवडून येतील. मागील निवडणुकीत भाजपचा केवळ एक नगरसेवक निवडला होता. वसई विरार महापालिकेत हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीचे सर्वाधिक एकसष्ट जागी नगरसेवक निवडून येतील व पुन्हा एकदा वसई विरार महापालिकेवर हितेंद्र ठाकूर यांच्याच पक्षाचा महापौर होईल असा धक्कादायक अंदाज या सर्वेतून दिसत आहे. वसई विरार महापालिकेत बहुजन विकास आघाडीचे एकसष्ट जागी नगरसेवक निवडतील, महायुतीचे तेहतीस जागी नगरसेवक निवडतील, तसेच महाविकास आघाडीचे मात्र सतरा जागी नगरसेवक निवडून येतील व मनसे अपक्ष यांच्या मिळून चार जागा निवडून येतील असा अंदाज या सर्वेतून दिसतोय. मित्रांनो, आपणास काय वाटते, हितेंद्र ठाकूर यांची पुन्हा एकदा सत्ता येणार की सत्ता जाणार? आपल्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.